नमस्कार ताईनो, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जावो आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. काल संध्याकाळी पोकळ्याची भाजी आणली होती. पेंड्या मोठ्या मोठ्या असल्यामुळे कनी एका पेंडीची भाजी रात्री केली आणि म्हटलं बरेच दिवस कनी गरगट्ट केलं नाही. आणि तुम्ही असं म्हणजे चाकवतचं गरगट खाल्लं असेल, पालकचं गरगट खाल्लं असेल, पण आमच्याकडे कनी मी पोकळ्याचे पण गरगट करते. म्हणजे जसं तुम्ही बाकीचं गरगट करताय की नाही तशाच पद्धतीनं करायचं. त्यासाठी म्हणून मी तो काळ्या कुकरमध्ये पोकळ्याची भाजी आणि काळं वाटाणा आणि शेंगदाणा रात्री भिजत घातलं होतं, ते सगळं मिक्स करून कनी आता कुकरला लावलेलं आहे. आणि एका बाजूला रात्रीची थोडीशी आमटी शिल्लक होती, ती गरम करत ठेवलेली आहे. त्या कारण ता भाजी माझी दिडक्याची वगैरे झालेली आहे आणि इथं अंडी पण उकडलेली आहेत. तनुचं काय व्हायला लागले माहिती आहे, पहिलं तो कसं असं नाश्ता वगैरे करून जायचा, आता काय खायलाच बघेना झाला आहे. त्यामुळे कनी म्हणून म्हटलं आता बरेच दिवस मी अंडी उकडली नव्हती, अंडी उकडून घ्यावी म्हणजे जाताना खाऊन जाईल. अंडी अशी काढून गार करत ठेवली, त्याचा आवरं तोपर्यंत म्हटलं साल काढून वगैरे ठेवायची. त्यानंतर चपात्या करून घेतल्या. नील काय रात्रीच ट्रिपला गेलेला आहे, तो काय दहा दिवस आता येणार नाही आहे. तर चपाती भाजी, त्यानंतर गरगटचा कुकर झालेला आहे, अजून फोडणी द्यायची बाकी होती, गार करत ठेवलं होतं. म्हटलं आता बाकीचं ते कसं वेळानं झालं तरी चालतंय. त्यानंतर बरेच दिवस की मी तेल पण लावलं नव्हतं, म्हणजे हे आता मिक्स तेल मी सगळं केलेलं आहे. म्हणजे आमच्या इथं बाळूमामाचं जे खोबरेल तेल मिळतं का नाही, म्हणजे तुम्ही जे नारळ वाढवताय तर त्या नारळाचं तेल बनवलं जातं, बिना केमिकलचं असतं. तर तेच तेल मी जाईल त्यावेळी शक्यतो असेल ना तर ते घेऊन येते. तर त्या तेलामध्ये माझ्याकडे तिळाचं तेल होतं, एरंडेल तेल होतं आणि ते आदिवासी बॉटल पण मी एक मागवलेली का नाही त्याची पण अर्धी होती. तर ते सगळंच का नाही मी मिक्स करून ठेवलं होतं, आता तेच मी लावते. मी असे दिवसभरच डोक्याला तेल लावून ठेवणार होते, त्यामुळे तेल लावलं, मसाज केला थोडासा, त्यानंतर आंबाडा बांधला, त्यानंतर माझं आवरलं आणि इथे आता मी गरगट करायला घेतलेलं आहे.
या पाणी कवा यायचं?
आणि बारडी कसली भरली मग ती?
कालच्या पाण्याचं भरून ठेवलेलं आहे, परवाच्या.
पाणी आता येईल बघा.
तुमच्याकडे येऊन दिलं?
आमच्याकडे आलतं बाई.
बाय सुटला समोर. इथं गरगटं फोडणीला दिलं, त्यानंतर ओट्यावरचं थोडंसं आवरलं. त्यानंतर इस्त्रीचे वगैरे कपडे ठेवायचे बाकी होते. आठ दिवस झालं होतं नीलच्या बाबांचे कपडे इस्त्रीला दिले होते आणि माझ्या लक्षातूनच गेलं होतं. जास्त जर कपडे असतील ना तर मी असं इस्त्रीला बाहेर देते आणि असेच आणून ठेवायचे, म्हणजे जसं लागेल ना तसं त्यांचं त्यांनी काढून घेतात. मग बऱ्यापैकी सकाळची कामं आवरली होती. मशीन काय झालेलं माहिती आहे, मी काल लावलेलं आणि मला वाटलं ते पूर्ण झालं, बंद झालं म्हणून मी ते बटन बंद केलं. आज सकाळी कपडे उन्हात घालायची म्हटलं रात्री, कारण पाऊस होता म्हणून, तर बघितलं तर त्यामध्ये पाणी तसंच होतं. मग ते माझ्या माझ्या मते लाईट गेल्यानंतर ते बंद पडलं आणि ते माझ्या लक्षातच नाही आलं. मला वाटलं ते पूर्ण झाल्यानंतरच बंद झालं. त्यामुळे सकाळी परत कनी अर्ध्या टायमिंगवर लावलं आणि म्हटलं आता इथं आतच मी कपडे आज उन्हात घातले, कारण बाहेर सकाळपासून असं झिरमीट झिरमीट पाऊस आहे, त्यामुळे बाहेर घालून पण उपयोग नाही, वाऱ्यानं असं पडतंय. त्यामुळं तर इथं अजून पाणी आलेलं नाही आहे. आता माझं फक्त पाण्याची कामं तेवढी राहिलेली आहेत. आज काय हातावर कपडे धुणार नाही, जी उरलेली आहेत ती पण मी मशीनलाच लावणार आहे. पण कसं पाणी येईतोपर्यंत का असं नाही वाट बघत बसायला लागते. तसं म्हणा गेलं तर आज मला सकाळपासून लवकर अशी झोप आल्यासारखी झालेली आहे, कारण सकाळचं लवकर पण उठायला लागते आणि रात्री थोडी जागरण पण झाली, कारण नील ट्रिपला गेल्यामुळे कनी तो रेल्वेत बसत तोपर्यंत मी सारखे सारखे जागं होऊन त्याला फोन करायला लागायचं. त्यामुळं कनी माझ्या मते पावणे चार वाजेपर्यंत जागीच असेल. त्यानंतर थोडंसं झोपले तोपर्यंत त तनूच्या डब्यासाठी मग परत पहाटे लवकर उठायला लागलं. त्यामुळे असं डोळ्यात कनी झोप येत होती, पण पा पाणी आल्याशिवाय माझी कामं काय पूर्ण होत नाहीत. तर थोडा वेळ थांबले, त्यानंतर पाणी आलं, पाणी भरलं. इथं कनी थोडंसं मी आता काय करते, इकडल्या या कुंडीतनं कनी पावसाचं पाणी असं पाऊस मोठा असेल तर पडते, बारीक झिरमीट असेल ना तर त्या खिडकीच्या बाहेर ज्या कुंड्या ठेवल्या त्यात पडत नाही. मग त्यात उरलेलं शिळं पाणी वगैरे मी ते कुंड्यातनंच घालते, म्हणजे परत आणि पाईपनं ते घालायला लागणार नाही ह्यासाठी.
वातावरण तर इतकं बेकार झालं आहे का नाही, ह्या वातावरणानं का नाही जास्त असं माणूस आजारी असल्यासारखं असं वाटतं. इतकं घाण वातावरण. पाऊस तर मोठा नाही आहे, फक्त वातावरण असं झालेलं आहे. आमच्याकडे याला का नाही असं घुमट घालून बसतंय असं म्हणतात. तर इथं मी मागे का नाही छोटी छोटी तुळशीची रोपं लावलेली, तर ते आता इतकी उंच झाले आहेत. आणि जर तुम्हाला गुजबूर असं तुळस आवडत असेल ना ताईनो, तर आता मी जे खोडते ना असं शेंडं खोडून ठेवायचं. प्रत्येक असं तुळशीचं कणी ज्यावेळी आपण, मला आता काल लक्षात आलं होतं, पण काल काय नंतर विसरून गेले कामाच्या नादात. आज मला दिसलं तर म्हटलं ते खोडायचं. असं शेंडे खोडले का नाही असं गुजबूर तुळस का नाही असं झाड कसं असते तसं झाडासारखी तुळस होते. कधी पण लक्षात घ्यायचं, हे शेंडे असे काढून टाकायचे. कसं असते ताईनं, झाडं लावायला तर आवड असते, पण ती कणी जपता पण आली पाहिजे, म्हणजे त्याची निगा पण राखता आली पाहिजे, त्याला वेळेत पाणी घातलं पाहिजे, त्याचं जे काय खत वगैरे जे काय असेल ना, आपल्याला जे माहिती आहे तितकं तर का असेल ना निदान केलं पाहिजे. कारण माझ्या झाडांना कणी मला इथली पण बायका म्हणतात की तुझ्या झाडाला फुलं भरपूर भेटतात. ताईनं फुलं अशीच काय झाडाला आपोआप नाही लागत, त्यासाठी मला उन्हाळ्यात पाणी येईल त्यावेळी रोज पाणी आलं तर रोज पाणी घालते, एक दिवस आड पाणी आलं तर एक दिवस आड मी झाडांना पाणी घालते. त्यानंतर त्याला खत वगैरे टाकते, गोळ्या ते खताच्या मिळतात ना ते आणून घालते. त्यामुळं बहर ज्यावेळी येईल ना त्या झाडांना इतकी फुलं सापडतात ना. पण माणसांना कसं फक्त फुलं वगैरे असं दिसतात, किंवा आता माझ्याकडे कारली वगैरे ते भरपूर लागलेले असं दिसतात, शेंगा वगैरे, पण त्यासाठी कनी त्याचं निगा पण तेवढीच राखली पाहिजे. तर इथे मी आता सगळ्या तुळशींच्या कनी असे ते शेंड कट करून घेतलेले आहेत, म्हणजे जरासं ऊन पडलं की असं झाडासारखं ते फुलून येईल. चला तर ताईनं ह्यासोबतच आजचा vlog पण मी इथेच बंद करते. पुन्हा भेटू नवीन vlogमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.